हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. आणि बाकी सर्वांचं कसं चालू आहे? ही बघा आमची कुकी. कुकी हाय कर, हाय. हिचं नाव आहे प्रिशा, पण हिला सर्वजण आम्ही घर घरी कुकी बोलतो, कोण कुका बोलतं. हाय ना कुका? कुकी कुठे आहे? कुठे आहे कुकी? इथे आहे. कुकी काय बघते? हा? कुकी डॅडी पिग बघते. हे कुकीचं ना फेवरेट कार्टून आहे, ती नेहमी हे बघत बसते. है ना कुकी? हां, काय खाते तू सांग? काय खाते? काय खाते? अजून आवरायचे. आज आमचा खरं तर म्हणजे बाहेर जायचं असं प्लॅन नव्हतं, पण सांगितलं की कुठेतरी जायचं आहे. कुठं जायचं नेमकं माहिती नाही आहे. आवरून बसायला सांगितलं आहे. सत्ता पटपट पटपट आवरून घ्यायचं आणि मग मला पण समजेल आणि तुम्हाला पण समजेल की नेमकं कुठे जायचं आहे. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. सो फायनली आम्ही झालो आता रेडी. आता आम्ही निघालो आहे. बघूया आता कुठे जाणार आहे ते नेमकं माहितीच नाही आहे, पण आता तयार झालो आहे. आता गाडीत बसू, बघू कुठे निघते कुठे जाते. व्लॉग प्लीज कंटिन्यू करा.
गाडी रस्त्यावर असू दे,
हां
एकटे जा.
कुकी कुकी सगळ्यात पहिला जाऊन बसल्या बघा गाडीत.
बाय बाय.
वाव.
आम्ही
चला आता आम्ही निघालो. कुकडा या इकडं. हा या बसा, पडशील मागे सरक.
बसा.
आ आता आपण कुठे चाललोय ग? भूर, नुसता भूर, माहिती नाहीये नेमकं कुठे चाललोय.
गरम कसलं व्हायला लागलं ना.
मी बोर आले.
हा भूर जाऊन काय करायचं?
बोर मी बोर आले. मी बोर आलो बोर.
होय,
हो.
वातावरण किती छान आहे बघा.
अशा वातावरणात छान वाटते. पाऊस पडला की नको वाटते. मला तर अजिबात पाऊस आवडत नाही. <laughs> कुकी, तुला पाऊस आवडतं का ग? होय कुकी? नाही झोपणार. बरं राहू दे, बस. हे कुकीच कुकीचं गाणं लागलं हा ना कुकी? कुकीला आवडतंय सॉन्ग. हो बस, नीट बस, थांबा.
आ.
इथं आता कशाला दुकान आहे? चप्पल. कुकीला खायचेत वेफर्स.
मा, चप्पल चप्पल.
शूज नको घालू, जा जा वरती.
दे इकडे, राहू दे शूज, मी उचलून घेतो, दे. नको, मी घेतो उचलून.
असू दे, उचलून घे.
चप्पल चप्पल.
अरे चप्पल चप्पल.
द्वारका कोल्हापुरी मिसळ, साऊथ इंडियन मिस नाश्ता. थांब, वेफर्स घेऊन येतो. कुकीला काय पाहिजे?
लवकर चल.
हे भडंग दोन पॅकेट.
बघून दे.
कितना?
दो पॅकेट.
ठीक आहे की.
दो पॅकेट.
वा, सायकल दाखव, मम्मीला दाखव सायकल. तिकडे
हम्म।
आणि प्लेन नाही आहे काय वेफर्स?
प्लेन वाला बेबस है। कितना नहीं?
चार.
भारी आहे इकडे.
हम्म, छान आहे ना कृष्णाची मूर्ती. आणखी काय घ्यायचं आहे
बघ की तुला काय पाहिजे.
कुका? हे मूग द्या, द्या दोन.
तुला हम्म.
थंड काय प्यायला घेणार आहे का? काय काय पिणार?
स्प्राईट घेऊया.
हा वेफर्स हा घे. काय घेतलीस अजून? पाय भाजतील की. तिथं बघ किती छान आहे कोका. अगं लिटल कृष्णा है ना, मस्त आहे ना?
हे घे मम्मी स्प्राईट.
मगाशी
सूर्यफूल आहे ना,
हा पुढं आहे बघ ते.
सूर्यफूल हाय हाय, पुढं पण आहे
सगळ्यांना कसलं भारी वाटते.
सूर्यफूल.
झाला का
तेल तेल
होय, वाव कुका, सूर्यफूल बघ किती छान वाटते.
तिथं उचलून.
आता सोलापूर
वाव, वातावरण बघा किती छान झालंय. कंटाळा आला बसून बसून गाडीत, झोप यायला लागलाय ना, है ना कुकी? हे बघा एकदम ढगाळ वातावरण झाले आणि पाऊस पण पडून गेलाय, रस्ता ओला ओला दिसतोय. गाईज पाऊस बघा किती मोठा पडायला लागलाय.
ते पण दाखव.
आणि आमच्या ग्लासवर पाणीच राहिना झालंय, वरती पाणी कुठं चाललंय समजे ना, वायपर फिरवायची पण गरज नाहीये. तर गाईज खूप मोठा पाऊस पडत आहे, खूप म्हणजे खूपच. आता आपण सोलापूर मध्ये आलोय की नाही.
आठ मिनिटात पोहोचतो.
तर गाईज आता मी झोपलेले सहज, <laughs> तरी किती वीस मिनिटं झोपले असेल आहे ना, हा वीस मिनिटं झोपलेले.
हम्म.
उठून बघते तर आता नेमकं कुठं चाललोय ते समजलं मला. तुम्हाला पाच मिनिटातच दाखवते मी. आज गर्दी भरपूर आहे खरं, पार्किंगला मला लवकर जागा पण भेटेना झाले.
तर आत्ता आम्ही कुठे आले माहिती आहे का? अक्कलकोट श्री स्वामी समर्थ. खरं तर इथं आल्या आल्या ना खूप मोठा पाऊस होता आणि मग तरी अर्धा तास बसलो आणि प्रार्थना केली देवाला की एवढा लांब आलोय तर तुझं दर्शन <laughs> मिळू दे आम्हाला आणि पाऊस थांबू दे आणि परत एखादं वेळी दर्शन घेतल्यानंतर मग किती पडायचं तेवढा पडू दे म्हणलं. तर तसंच झालं, पाऊस थांबला आणि आम्ही आता गाडीतून उतरून निघालोय दर्शनाला. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला देखील दर्शन भेटेल. इतकं छान वातावरण झालंय ना पाऊस पडल्यामुळं आणि इतकं प्रसन्न वाटतं इथं आल्यावर. असं वाटलं पण नव्हतं की इतकं छान सरप्राईज असेल, म्हणजे अक्कलकोट इमॅजिनच केलं नव्हतं. आणि मी कधी आले पण नाही खरं तर, मी कधी देवाला जातच नाही, पण मला इथं आल्यावरच असं वाटायला लागलं की म्हणजे फिलिंग अशी एकदम छान वाटायला लागली आणि एवढं प्रसन्न वाटायला लागले ना इथं आल्यावर.
सकाळी अकरा ते चार आणि रात्री आठ ते अकरा पर्यंत इथे सर्वांना महाप्रसाद मिळतो, कधीही या.
आणि खरं तर देवाच्या कृपेने म्हणजे आम्ही आलो इथं आणि त्याच्याच कृपेने पाऊस वगैरे थांबला आहे, नाहीतर पाऊस खूप मोठा होता. खूप म्हणजे आम्ही गाडीत पंधरा वीस मिनटं बसून झाल्यानंतर मग उतरलो गाडीतून. खूप मोठा पाऊस होता, बाकीचे लोक पण नुसते थांबलेले. आता वाटलं एवढा लांब आलो, इतका लेट झाला आहे, सहा वाजलेत आणि दर्शन मिळेल का नाही परत आणि रिटर्न जायचं होतं. पण सगळं व्यवस्थित चालू आहे आता. हे बघा स्वामी समर्थांची इथं किती छान मूर्ती आहे. हे महाराजांचं दर्शन पण घेतलं इथं आणि इथे थोडं फोटोशूट वगैरे केला, म्हणजे फोटो काढले स्वामींच्या जवळ. किती छान वाटतंय बघा इथे नजारा. कुकी पण दाखवते स्वामी, कुकीच्या तोंडात सारखं स्वामी स्वामी असते. ती ना झोपेत पण म्हणत असते श्री स्वामी समर्थ. खरं तर असं वाटतं तिच्यामुळेच आम्ही इथं आलो. काहीच आयडिया नव्हती आम्हाला आणि आता मला इतकं छान वाटते की काय सांगू.
मंदिराला.
किती छान पाणी पडतंय बघा इथे. इथं पण लोक फोटो वगैरे काढत होते, आम्ही फक्त शूट घेतले. इथे किती छान वाटतंय बघा. म्हणजे मंदिराच्या तिथे पण असं त्या आवारात ना एकदम प्रसन्न असं वाटतंय. अजून आतमध्ये जायचं आहे मंदिरात. पण आता इथं थोडा चहा घेतला आम्ही. पाऊस पडत होता ना थोडा थोडा, त्यामुळे म्हणलं जरा चहा पिऊया आणि मग आतमध्ये जाऊया.
भरपूर गर्दी. हा गर्दी जास्त आहे. कुठला आहे नंबर? नाही बाई, इथूनच जायचंय आत.
रिटर्न इकडे नाही आहे वाटतं. रिटर्न कुठे आले तुम्ही?
अरे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः.
गुरुशरणं भवतरणं गुरुशरणं भवतरणं गुरुशरणं भवतरणं गुरुशरणं भवतरणं.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काया, स्वये भक्त.
दर्शन होऊन आता बाहेर आलो आम्ही. दर्शन व्यवस्थित छान झालं. आणि कुकीला काहीतरी खरेदी करायची होती. ही बॅग एक घेतली तिनं, ती दाखवेल तिथं जायला लागत होतं. हे बघा इथं ज्वेलरी वगैरे पण होती. त्याला एक बॅग घेतली आणि तिच्यासाठीच एक गळ्यातलं बघत होते मी, जस्ट आवडते का. हिची रिॲक्शन बघा. तिथून घेतलं ते आणि मग निघालो आम्ही पुढं. तोपर्यंत सुरू झाला आहे पाऊस आता, त्यामुळे इथेच थांबलो आहे थोडा वेळ. गाईज हे मोरपीस बघा किती छान वाटतात मंदिरात ठेवायला, मला तर खूप आवडले. मी दोन घेतले तिथून आणि दर्शन होऊन तेवढंच घेतलं, तोपर्यंत आणखीन मोठा पाऊस सुरू झाला.
पाऊस बघा किती मोठा पडतोय आणि महाप्रसादाला तर डबल टिबल गर्दी.
म्हणजे जसं बोललेलं ना की दर्शन झाल्यावर वाटलंच पाऊस पडू दे, तर तसंच झालं.
इथं राहणाऱ्यांचीच असेल आहे ना मम्मी
आणि मग जास्त काही आम्ही फिरलो नाही.
गर्दी, ती गर्दी पण ग महाप्रसादाला.
म्हणलं आता जाऊया लगेच गाडीत बसायला किंवा मग महाप्रसाद तर मिळते का बघू, म्हणून आम्ही निघालो.
पाऊस लय मोठा पडायलाय बाई. कुका पळायला लागले बघ कसे.
पण महाप्रसादला पण खूप गर्दी, त्यामुळे मग म्हणलं आता वाजलेत नऊ, तर आता आपण गाडीत बसूया, मोठा पाऊस यायला लागलाय आणि परतीच्या प्रवासाला निघूया.
ओलं व्हायच्या आधी चला, मोठा पाऊस आहे, उजेडमध्ये दिसतोय. चला आता परत आम्ही घरी निघायला लागलोय, काहीतरी खाऊ जाताना
नाही तर राहू दे.
चला आता निघूया घरी.
नाही ते ना ते ही ते
पावसामुळे दिसत नाहीये.
जा खाली उतरून मोर.
गाईज आता रात्रीचे दहा वाजलेत आणि आम्ही घरी जायला निघालोय. तर म्हणलं आता कुठलं हॉटेल दिसेल तिथं थांबवून जेवूनच निघावं पुढं. तर हे हॉटेल माय चॉईस दिसलं. आता इथं आम्ही जेवण करतो. हे बघा लहान मुलांसाठी खेळायला पण इथं किती छान केलं ह्यांनी. ये मम्मी, छान आहे.
हॉटेल बघा काय छान आहे तसं. हॉटेलची सुविधा किती छान प्रकारे केली बघा इथं, मस्त. कोका इथं बसायचं म्हणते.
आणि ही दुसरी बैठक व्यवस्था आहे या हॉटेलची. म्हणजे इथे डायनिंग टेबल हे पण छान होतं. इथं पहिला कोका बसली बघा, खुश होती. आणि आम्ही ऑर्डर पण केली जेवणाला. हिचं इथे चमच्याचे नाटकं सुरू झालेत,
छान आहे.
हे जे इथं पण लाड चम्मचच्या बाबतीत आता
हा चम्मच नको, तो चम्मच नको. घरी पण असंच करते आणि तिथं
अरे तो एक आणि तो एक घ्यायचा असतो चमचा.
तिला काटा चम्मचच आवडतात, घरी पण तशीच करते ती.
हॉटेलमध्ये पण तसंच.
हा बघ, हे असं खायचं.
<laughs> हां.
नाही, दोन्ही काट्याने कसं खाणार?
आणि मग कुकाला परत इकडे येऊन बसावं असं वाटलं. जेवण अजून यायचं होतं, मग तिला खरं तिला इथं बसायचं होतं. मग परत आम्ही पहिला जिथं बघितलं ना तिथंच आलो, म्हणजे त्या एरियात आलो. तिला तिथं खाली बसायचं होतं.
बसा कुठं मग?
हा इथं पण छान वाटते, पण तिला तिथं खुर्चीवर नको झालं, मग इकडे आलो परत. आणि ती रडायला लागली की तिकडे चल. पण हॉटेलचं इंटिरियर वगैरे मस्त केलं आहे ना, असं बसायची व्यवस्था दोन्हीकडे पण छान होती. आता जेवण कसं आहे ते बघू. <laughs> हॉटेल तर छान आहे, हॉटेलमधलं जेवणाची टेस्ट बघू कशी आहे.
कुकी बघा कशी बसले. हा तिथनं उठवून आणलं आम्हाला हिनं, तिला इथंच बसायचं होतं. इकडं घे. जेवण आलेलं आहे आणि एक नंबर आहे, है ना? तुला आवडलं का नाही टेस्ट?
मस्तच. मम्मी तुम्हाला
है ना म्हणू? छान आहे, छान आहे.
ठीक.
हा कुठला राईस मागवलाय? व्हेज बिर्याणी का पुलाव?
व्हेज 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 बिर्याणी.
हिला काय पाहिजे? आणि तिला दे की राईस दे की रे. हम्म? तसं नाही करायचं. दिलाय राईस. वाव.
मगाशी लाईट गेलेली म्हणून सांगितलं नाही मी काय मागवलेलं आम्ही. खरं तर बैंगन मसाला मागवलेला, कारण पनीर खाऊन खाऊन कंटाळा आलेला. म्हणलं थोडं स्पायसी बैंगन मसाला होता, त्यामुळं बैंगन मसाला आणि भाकरी मागवली. आणि आता व्हेज बिर्याणी, टेस्ट एकदम छान आहे.
बस.
हा कुका छान आहे, खाल्लेली छान आहे. मगाशी भाकरी खाल्ली, छान होती. चम्मच दे, चम्मच.
नाही नको.
ती वाला नको. हां, त्या वाल्यानं खाता येईल का तुला?
हा.
हां खा.
अर्ध ते पिशवी भरून गेलं.
खाल्ला? छान आहे, छान आहे का?
चला.
खा.
ए.
मम्मी तू राईस घे. किती वाजले रात्रीच्या?
चार.
साडे अकरा. चला आता आम्ही चाललो घरी. जेवण निघालो आता घरी जायला, होय की नाही?
बाय बाय. मंगळवेढा आला.
तर आता गाईज वाजले दोन आणि आम्ही आत्ता घरी पोचलो, है ना. पण सरप्राईज छान होतं, म्हणजे एवढं काही दमल्यासारखं नाही वाटत आहे, कारण जिथं जायचं होतं तिथं कधीतरी एक दिवस जायचं होतं, पण ते आज जाईल असं वाटलं पण नव्हतं. आणि हां सगळे चालले बघ गेलो लगेच झोपायला. तर खरंच सरप्राईज खरंच छान होतं, मला तर खूप छान वाटलं. दर्शन पण छान आणि व्यवस्थित झालं. आणि आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, कारण रात्री आता खूप उशीर झाला आहे. आणि हा व्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावर असू द्या. कुकी पण झोपली, आता झोपी गेली. चला गुड नाईट, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.